मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिलं क्रांतिकारी जय भीम तुम्हाला, जय महाराष्ट्र. तर आपल्या ब्लॉगमध्ये असं आहे, आजचा ब्लॉग आपला असा आहे, तर आज जाणार आपण गावाला. तर गावाला मी दाखवतो तुमचं आमचं गाव कसं आहे, कोकणकर आम्ही, आणि किती प्रवास करणार, किती प्रवास नाही करणार. तर बसने जाणार आहे, तर मला बस, तर तुमच्या भावाला बस नाही जमत, तर आपण बसने जाऊ. तर भरपूर मी काय नॉर्मलच घातलं, कारण की रात्रीचं मी जरा नॉर्मल होतं, कारण की गरम बिरम होतं ना, तर आपला बस नाही जमत, तुमच्या भावाला बस जमत नाही. तर ती एक आहे, ही एक ब्लॅक आहे.
ए, रिक्षा बनव रे परा.
आणि किती तास लागतो ना आम्हाला जायला, आणि किती तास घंटे आणि किती टाईम, आणि आज अंधारात जाणार तर तुम्हाला भेटणार नाही बघायला काय. तर जाऊ डायरेक्ट बस दाखवू. काय फादर काय बोलतं?
याची पण काय हिरोई कर, याची पण कर.
मम्मी चाललीस ना गावाला?
हे झाड घ्यायचं होतं.
झाड राहू दे. हे काय, हे का आम्ही सामान घेतलंय. ही माझी नवीन बॅग आहे. मम्मी नवीन बॅगेला काय झालं तर? पप्पा बघतात त्यात रागान, कारण की मम्मी बोलते झाड घ्यायला एक छोटंसं. तर काय म्हातारे, म्हातारे काय बोलते, मी जाऊ गावाला? 100 रुपये दे,
तू मला दे आता.
100 रुपये दे, मी तू 100 रुपये दे, चाललो माझ बघ, ही बॅग बिग भरले मी.
काय करू?
100 रुपये दे तू, तू दे, तू दे मला, मला तू दे, तू जातेस ना, पैसे दे, आधीच देते पैसे.
तू मला दे. मी कुठले देव? ना मी कुठलं देव?
मी बघा एक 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 सामान काढते. आता आपण भेटू डायरेक्ट बस डेपोवर. बस येणार तर बस येता येता दीदी पण येणार आहे, तर दीदी बस भेटू दीदीसोबत, तर बोलू पुढं या.
2,000 years later.
आता आम्ही इथं पोहोचलोय बस डेपोवर. माझ्यासोबत आहे माझा भाऊ छोटासा, ताईचा मावशीचा पोरगा आहे. तर तुम्ही बघू शकता इथं बॅगी बिगी भरलेली आहेत. आणि आता आमची बस आहे 12ची, 12:30ची बस आहे. आता इथं बसून राहतो आम्ही. भाऊ तुझ्या गावात आलं ना तू?
हा.
मजा करणार गावाला जाऊन काय करणार? फिरणार अजून
गावाला खेळणार. अजून
काय? अजून सांग काय फिरणार, आंबे बिंबे खाणार, काय बोलणार, बोलणार का तुझ्या? तर डायरेक्ट बस येईल तेव्हा आपण भेटू. तर आम्ही तो बसमध्ये बसलेलो आहे. इथं बघा भांडे बिंडे घातले, शोरमा घेतला दीदीने, तिच्यासमोर दीदी आहे. हो खतरनाक कसलं
इथे आपण खाली तिथे बॅगा यांच्या आल्या.
जाऊ दे, करू शॉपिंग करू आपण. भरपूर गर्दी पण आहे आणि कोण आपला नाही, आपण एवढा अमीर नाही आहे गाईस, एवढा अमीर नाही आपण. छोटासा आहे तरी पण प्रवास बघा कसला भारी आहे. तर तुमच्या गावाला बस नाही जमत, कारण की बस जरा नॉर्मल होती. तर येतोय बसलाय. हाय कर, हाय कर.
आणि हा ऐकायला मला कारण की कॅमेरा पण धरता येत नाही जाऊन नीट. तर हा बघा जरा. आणि सकाळचा काय नजारा असतो ना, तुम्हाला सही काहीच मित्रांनो सही दाखवतो ना. आणि ह्यो फर्स्ट ब्लॉग आणि भरपूर दिवसांनी ब्लॉग आले ना, तर तुम्ही वेट करा असेल ब्लॉग बी घेत नाही याचा असं कुठं असं तर गाईस 15 दिवस तुम्हाला 8 का 9 दिवस एक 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 जागावर येणार आहे. याचं तिकीट काढायला लागेल, याचं काढायला लागेल, हाफ याचा हाफ काढायला लागेल, कारण की आमच्या तिघांचं तिकीट बुकिंग आहे. पाठीमागं बा. तर मित्रांनो गाडी थांबलेली आता जरा 10-15 मिनिट जरा फ्रेश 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 जरा फ्री करायला थांबलंय जरा. आताचे वाजलेत एक 1:45 झालेत. तर बघू शकता. तर भेटूया पुढे जाऊन. तर तुमचा भाऊ जरा आपल्या तुमच्या गावाला माहितीच आहे, बस लागते. तर ही निघाली आपली, तर अजून टाईम आहे बसला. आता वाजलेत आहेत 2 गाईस, 2 वाजले आहेत. तर आता जो हायवे आहे अलिबाग आसपास, अलिबागच्या पुढेच आहे, पुढे आलो अलिबागच्या. पण मग आपल्याला अजून 8 तास का 12 7 तास लागते, आपल्याला टाईम लागेल. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो आता बस गेले आपली पेट्रोल भरायला, गॅस भरायला गेले. तर पहिला ह्यो नजारा बघा तुम्ही. अजून टाईम आहे आपला, चिपळूण आलो अजून तो. ती काय बोलते माझ्यामध्ये, तिला झोप आले, मला भूक लागली, तर मी काहीतरी खाई गाडी. आपला बस नाही जमत मित्रांनो, कारण की बस एकदम अंग पण गरम झालं माझं. बस आलेली तर आपली बस बी साऊंड येऊन गेले, तर बघू शकता. तर आता मी काहीतरी छोटासा काहीतरी खातो, मला कारण की भूक लागले नॉर्मल, तर खाऊ. तर तुमचं भाऊ पण काय स्टाईल आता बघू, खाऊ आपण. आणि सूर्य पण मस्त की दिसतोय, नजारा पण भारी आहे. तो खरं सांगतो ना, जावा माझ्या घरा घेणार, माझ्या घरा लाईफमध्ये माझ्या गेले ना तर काय नाही फायदा. विलेज I am Pushpa. खाऊन झाला, ये तर झोपलंय, झोप पण झाला सर्व. आणि मला नक्कीच सांगा कसं वाटतंय मी, आणि एवढा प्रवास तुम्ही कधी केलाय, एवढा प्रवास केला.
फायनली आपण पोचलो आलो घरी. तर ते तर घर, तुझं घर आहे. आणि मी एक बॅग आणि दुसरी बॅग घेतलं आणि माझा भाऊ पण येतोय. तर हे काय घर आहे आणि आमचा गाव तिथं विहार आहे त्या साईडला. हे आमचं छोटंसं घर तुम्हाला दाखवतो पूर्ण. ओके, आता पोचलोय, बघू शकता. ठीक आहे, बॅगी बिगी काढल्या. हे बघा, हे घर आहे आमचं छोटंसं. आई कुठे गेली? बरे आहेस ना?
होय काय? हा, बरी आहेस ना? तू आलात काय?
आलो आम्ही दोघं तुझ्या आमच्या गावाला आलो. काय काका कुठे गेला?
हा? बाबा काका कुठे सकाळी गेला काय माहिती, पाणी
काका गायबच झालाय. तो बॅगेत काढतो बॅग पहिले. तर दमलो. हे बघू शकता आमचं घर. इथनं आमच्या इथनं बस गेली आता, जस्ट आपली इथलीच बस गेलेली. हे बघा पलकी येते. गोलू गोलू गोलू
पप्पाच्या हातात लगेच झालं त्याला. चालते.
द्या सडा.
बाय बाय, बरी आहेस ना? कधी आली?
तिला 4 महिने होऊन झालेत.
दीदी बोलली नाही मला ती. होय का? मग इकडे कधी आली?
आलो सगळे फायनली घरात. चल फॅन लावू दे, AC लावू दे.
नातीच आहे का तुला? नातीच नातीचा फोन करता येतो काय?
नाही. साधी काय काय साधी काय काय
पा
तिडी आली आतमध्ये.
आतमध्ये आली इडी अशी.
तर लगेच काय आलीच पण.
बाहेर काढा. सावाला कुठं?
हे बाहेर जा बाहेर.
चल.
एक गोष्ट विसरलो सांगायची तुम्हाला, आपल्याकडं फ्रीज नसला तरी पण चालेल, आपल्याकडे विहीर आहे विहीर. हा बघा हे घर, हे पण घर आमचंच आहे. आता हे घरला बंद असं तर पत्र बित्र टाकलं वरती. या घरातच राहतो आम्ही सगळे.
काय रस्त्यात काय ठेवलं? समोर असू दे, कार्ड ठेवली ना.
नंतर टाकायला होईल. हे बघा हे एक रूम आहे, हे पण आहे. ह्या बघा हे बाथरूम आहे. हे आहे.
हे छोटंसं आमच्या पाठी इथं जेवण बिवण होता. ब्लॉगला दमली दमली का हे लाखे? तर भेटूया. आणि आवडला असेल ब्लॉग आणि प्रवास बघत असेल तुम्ही किती प्रवास केला मी, टोटल 11 घंटे मी टोटल गेलेत, कारण की आता वाजलेत ना. अरे घराला बंद आहे आई, घराला बंद आहे हे आई.
हा? कुठलं? बर.
आता मला मच्छी पाहिजे.
जा मग मी बाबा माझा जीव जातो.
बांगरान. बांगरान.
जा तुझा खाली चाल बाबा.
हो मी नाही जा तिकडं. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. आणि नेक्स्ट ब्लॉग आणि आपल्या गावातलंच पूर्ण, आमच्या गावात आमचं मी काय करतो गावाला आलो तर किती काय काय करतो ते तुम्हाला दाखवतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर भेटूया, बाय बाय. आणि